नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गणेश उत्सव आणि रक्षाबंधन निमित्त राशन कार्ड धारकांना मिळणार मोफत राशन आणि सोबतच पाच वस्तू मोफत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, शिधापत्रिका हे भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी एक महत्त्वाचे साधन आहे. केंद्र आणि राज्य सरकारने या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजना राबवतात. दोन हजार चोवीस मध्ये स्मार्ट रेशन कार्ड योजनेअंतर्गत अनेक नवीन फायदे जोडले जात आहेत. तर मंडळी, या व्हिडिओमधून आपण शिधापत्रिकेचे महत्त्व आणि त्याचे नवीन फायदे आणि त्याचा लाभ कसा घ्यावा याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा मंडळी, शिधापत्रिका हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. याद्वारे गरीब आणि गरजू नागरिकांना कमी किमतीत जीवनावश्यक वस्तू मिळतात. शिवाय अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिका आवश्यक असते. शिधापत्रिकेमुळे देशातील गरिबांना पोषण आणि आरोग्याचा लाभ मिळतो. तर मंडळी, दोन हजार चोवीस मध्ये स्मार्ट कार्ड योजना अधिक व्यापक होत आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणाऱ्या वस्तूंची यादी विस्तारली जात आहे. यामुळे लाभार्थ्यांच्या पोषण आहारात लक्षणीय सुधारणा होईल आणि कुपोषणाचा सामना अधिक प्रभावीपणे करता येईल. तर मित्रांनो, स्मार्ट रेशन कार्ड योजना दोन हजार चोवीस अंतर्गत लाभार्थ्यांना खालील वस्तू मिळणार आहेत. तर बघा, पहिला आहे गहू आणि दुसरा आहे डाळी आणि तिसरा आहे साखर आणि चौथा आहे स्वयंपाक तेल, तर पाचवा आहे मीठ आणि मसाले, तर सहावी गोष्ट आहे ती म्हणजे चहाची पत्ती. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त केंद्र आणि राज्य सरकारकडून पुरवल्या जाणाऱ्या इतर सुविधांचाही लाभ घेता येणार आहे. तर शिधापत्रिकेद्वारे केवळ अन्नधान्य वितरण होत नाही, तर गरिबांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक पूरक कल्याणकारी कार्यक्रम सुरू केले आहेत. त्यामध्ये मोफत वैद्यकीय उपचार सुविधा आणि त्यासोबत आर्थिक सहाय्यक कार्यक्रम आणि तसेच रोजगार निर्मिती योजना. तर मित्रांनो, या योजनांमुळे गरिबांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होणार आहे. तसेच रेशन कार्ड नवीन यादी दोन हजार चोवीस कशी तपासावी जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्ही एन एफ एस एच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. होम पेजवर ई रेशन कार्ड यादी दोन हजार चोवीस पर्याय निवडा. आपले राज्य निवडा, त्यानंतर जिल्हा निवडा, ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा, सबमिट बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, शिधापत्रिकेचे फायदे काय आहेत थोडक्यात जाणून घ्या. शिधापत्रिकेद्वारे गरीब कुटुंबांना कमी किमतीत तांदूळ, गहू, साखर, तेल इत्यादी वस्तू मिळतात. यामुळे त्यांच्या आहारात सुधारणा होते. तसेच अनेक राज्यांमध्ये शिधापत्रिका धारकांना मोफत वैद्यकीय उपचार मिळतात. यामुळे गरीब लोकांना आरोग्य सेवा परवडण्याजोग्या होतात. तर काही राज्यांमध्ये शिधापत्रिका धारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, मोफत पाठ्यपुस्तके आणि गणवेश दिले जातात. तर अनेक राज्यांमध्ये गरीब शिधापत्रिका धारकांना वीज बिलात सवलत दिली जाते. तर शिधापत्रिका धारकांना M G N R E G A सारख्या रोजगार योजनांमध्ये प्राधान्य दिले जातात. तर प्रधानमंत्री आवास योजना सारख्या घरकुल योजनांमध्येही शिधापत्रिका धारकांना प्राधान्य दिले जाते. तर वृद्ध, विधवा आणि दिव्यांग शिधापत्रिका धारकांना विविध पेन्शन योजनांचा लाभ मिळतो. तर मंडळी, शेतकरी शिधापत्रिका धारकांना पीक विमा, कर्जमाफी यासारख्या योजनांचा लाभ मिळतो. तर मित्रांनो, शिधापत्रिका हे गरिबांसाठी एक वरदान आहे. दोन हजार चोवीस मध्ये स्मार्ट रेशन कार्ड योजनेअंतर्गत अनेक नवीन फायदे जोडले जात आहेत. यामुळे गरीब आणि गरजू नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. शिधापत्रिकेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी आपले नावे यादीत आहेत की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. शिधापत्रिका ही केवळ अन्नधान्य वितरणापुरती मर्यादित नाही, तर ती गरिबांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.